त्या दिवशी कार्यक्रम होता, तर मी त्यांना सांगितलं, साहेब असं असं झालंय, काही लोकांचं असं मत आहे. आता अमित शाह साहेब हे केंद्राचे सहकार मंत्री आहेत, त्यांनी सांगितलं अजित पवार मी दहा हजार कोटी रुपये सहकारी साखर कारखानदारीच्या करता वेगळे उभे करतोय बिनव्याजी. ते बँकेला आता स्टेट बँक ऑफ इंडिया अशा दोन तीन बँकेचे अधिकारी आता मला भेटले, ते बँकेला सांगून तीस हजार कोटी त्यांच्याकडनं घेणार, व्याजाचा दर ते कमी घेणार. कारण आज मार्केटमध्ये काही काही जण तर मला भेटलेले ते म्हणले आम्ही सहा टक्के व्याजाने कर्ज पुरवठा करतो, ते हे सगळे सहा टक्केवाले असं पण आहे. फक्त माहिती पाहिजे, नुसतं राजकारण करू नका, ही माहिती घ्यायला शिका. राजकारण करायला मी खंबीर आहे, तुम्ही फक्त माझ्या मागं उभं राहा. मित्रांनो, यामध्ये एवढंच मी तुम्हाला सांगतो, ते सहा टक्के व्याजाचं मिळतं आपल्याला. जरी तुम्ही काही म्हणत असला तर मी चेअरमन म्हणून तुम्हाला सांगेन, आम्ही नीट रेशो, मग चंद्रअण्णांच्या काळात कारखाना चालत होता तेव्हा, बाळासाहेबांच्या काळात चालत होता तेव्हा, रंजन काकाच्या किंवा केशव बापूंच्या, ह्या सगळ्याचा विचार मी त्या बाबतीमध्ये करीन. आणि त्याच्यात कारखान्याचं हित कशात आहे, माझ्या सभासदाचं हित कशात आहे हे बघीन. आणि त्या पद्धतीने मला तर भाव तर चांगला द्यायलाच पाहिजे. मला म्हणजे आमच्या सगळ्या बोर्डाला तुमची अपेक्षा आहे. आम्ही मारे मराठीत सगळं काही जाहीर भाषणं केलेली, त्याच्यावर तुम्ही उद्या तो जाब विचारणार आहे. आणि म्हणून त्याच्यात दोन गोष्टी पुढे आल्यात. अमित शाह साहेबांनी सांगितलं, चालू रिकव्हरी बघून तुम्ही एफ आर पी द्या. आणि काहींचं असं म्हणणं आहे की गेल्या वर्षीची रिकव्हरी बघून तुम्ही एफ आर पी द्या. आता गेल्या वर्षीची रिकव्हरी समजा बारा असेल आणि चालू रिकव्हरी जर उद्या सव्वा बाराला आली तर मग चालू लोकांच्यावर तो अन्यायच आहे. किंवा चालू रिकव्हरी जर पावणे बारा झाली तरी अन्याय आहे, कारण त्यांना सव्वा बारा रिकव्हरीचा भाव द्यायचा. असं ते सगळं गणित आहे. त्याच्याबद्दल काल पण आम्ही जरा बसलो होतो, कारखाने सुरू झालेले आहेत. तुम्हाला आज गणित हंगाम सुरू होत होता, जेव्हा पहिलं पेमेंट यांनी सांगितलं इतकं द्या तितकं द्या, सांगणाऱ्याला मला सांगायचं आहे, तुम्हालाही सांगायचं आहे, आज आपल्याकडे एक रुपया देखील नाहीये. साखरेचं पोतं तयार झाल्यानंतर जे मार्केट असेल ते आम्ही पीडीसीसी बँकेला गहाण ठेवणार आहे आणि त्याच्यावरून नव्वद टक्के रक्कम आम्ही घेणार आहे. आणि त्या नव्वद टक्क्यात कोजनचे जाईल ते काही पैसे आणि डिस्लरीचे काही पैसे, असं करून कामगारांचे पगार, तोडणी वाहतुकीचा खर्च आणि आपलं शेतकऱ्यांना द्यायचा तो ऍडव्हान्स, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. उद्याच्याला तुम्ही आवाच्या सव्वा मागणी केली तर तुमचं नुकसान होणार आहे. कसं तर मग मला जास्त कर्ज उचलावं लागेल. कर्ज उचलावं लागलं तर त्याचं व्याज काय आम्ही संचालक बोर्ड स्वतः देणार आहे.
साखरेच्या भावातच जाणार आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. मागणी करताना फार सोपी असती, असं करा तसं करा. अरे आम्हाला कळत नाही का, आम्ही पण शेतकरीच आहे ना. माझा पण बासष्ट एकर ऊस ए आयची लागण झालेली, जाऊन बघा. सात एकर मी आता केळीची लागवड करून केलेली आहे. शेवटी मी ज्यावेळेस तुम्हाला सांगतो त्यावेळेस उद्या कोणी शेतकरी एखादा उठेल, अशोकराव जाधव उठतील, म्हणतील अजित पवार आपण आपल्याला सांगता तुमच्या रानात काय केलंय, येऊन बघ काय केलं, असं मला सांगता आलं पाहिजे. या पद्धतीनं परवा त्यांना विचारा, पहिल्यांदा मला वाटतं आम्ही शेतकऱ्यांच्याकडनं नाही, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट एक हेक्टरच्या करता आठ हजार दोनशे पन्नास रुपये देणार होती, सॉरी नऊ हजार दोनशे पन्नास, आणि शेतकरी नऊ हजार आणि कारखाना सहा हजार सातशे पन्नास, असं ते पंचवीस हजाराचं गणित होतं. पण पुन्हा आम्ही बसलो, अनेक जण आलेले होते, त्यामध्ये मग आम्ही ठरवलं, पवार साहेब होते, बाकीचे पण सगळे मान्यवर होते, तर मी सगळ्यांची नावं घेत नाही. आणि मग त्याच्यामध्ये असा प्रस्ताव आला की त्या प्रकारे शेतकरी प्रतिसाद देत नाहीये, मग काय केलं पाहिजे, अजून आपण शेतकऱ्याला इन्सेंटिव्ह कसा देता येईल. मग दहा हजार शेतकऱ्यांचं टार्गेट होतं, ते आम्ही पाच हजारवर आणलं आणि नऊ हजार दोनशे पन्नास ते जे काही होतं नाही, नऊ दोन अठरा, अठरा हजार पाचशे, अठरा हजार पाचशे रुपये का नाही, अठरा हजार दोनशे पन्नास, सॉरी अठरा हजार दोनशे पन्नास केले व्ही एस आयचे, सहा हजार सातशे पन्नास केले कारखान्याचे, म्हणजे अठरा हजार दोनशे पन्नास अधिक सहा हजार गडीभर सात हजार झाला म्हणजे. आणि त्याला शेतकऱ्यांचे असं करून आपण ते केलेलं आहे, हे असं केलंय. आता ह्याच्यात फर्स्ट कम फर्स्ट येईल तो सक्सेस होईल. आपल्याकडे किती हजार आले आता शेतकरी, किती हजार एकर आहे? एकशे पस्तीस पहिल्या टप्प्यात आणि दुसऱ्यांदा वाढवलं एकशे पन्नास, बरोबर आहे. आता महाराष्ट्रात पाच हजारापैकी दोन हजाराची संख्या पूर्ण झाली, आता ती वाढेल, कारण आता थोडंसं पावसाची पण उघडीप झाली, आता कुठलं बेणं लाव बियाणं लावायचं वगैरे ते सगळं आपलं चाललेलं आहे. या पद्धतीनं आपण तो इन्सेंटिव्ह देतो. उद्याच्याला जे आपले एकशे पन्नास आणि एकशे पस्तीस म्हणजे दोनशे पंच्याऐंशी, राईट?